देवणी येथील जुगार अड्डा व दारूबंदीच्या मागणीसाठी महिलांची जिल्हाधिकारी कार्यालयात धाव. लातूर जिल्ह्यातल्या देवणी तालुक्यात मोठा जुगाराचा अड्डा चालत असून याच ठिकाणी मद्य विक्री देखील होत आहे. त्यामुळे शेकडो महिलांचे घर उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे.
आमच्या समस्या देवणी तालुक्यामधील आम्ही आलेलो आहे. समस्या आमच्या एक मोगा आणि तोगरी फाटा यांच्यावर क्लबचे धंदे चालू आहेत आणि दा जावाईनगर देवणी तालुक्यातील जावाईनगरमध्ये एक दारूचा धंदा आहे आणि पुरेसे पैसे हप्ते देऊन लोकाला तिथे मिटवतात आणि इथं आमची तक्रार काहीच घेत नाहीत. आणि आमचं एवढी कळकळीची विनंती आहे आम- आमची की एवढा समस्या सरने आमची अं, मान्य करावी.
घरातील पुरुष मंडळी आलेली कमाई जुगार आणि दारूत घालत असल्याने अनेकांचे संसार मोडखळीस आले. त्यामुळं देवणी तालुक्यातील जुगार अड्डा व दारू विक्री तात्काळ व कायमस्वरूपी बंद करावी.
साहेब, कलप आहे, कलप मध्ये दारू आहे. दारू पिऊन लेकरात तिथंच पण घेऊ का अंगावले दागिने विकून आम्ही भीक मागून खायच्या टायमाला आला होता.
आणि भीक वाढणार गेला.
कुणी भीक वाढणार गेल्या आम्हाला साहेब. हे तुम्हाला कळकळीची विनंती आहे बघा, एवढं बंद करा दारू आणि कलप.
या मागणीसाठी देवणी येथील महिलांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपली व्यथा मांडली आहे.
देवणी तालुक्यामध्ये मोघा गावामध्ये एक रायडर क्लब नावाने एक क्लब चालतो. त्या क्लबमध्ये दारू विक्री, मद्यपान केले जाते आणि क्लबमधील जे अवैध धंदे आहेत, जे की विनापरवाना जे चालतात, सिंडिकेट, जुगार, तिरट अशासारखे आर्थिक खेळ खेळले जातात. त्यामुळे गावातील महिलांचे आर्थिक नुकसान, कौटुंबिक नुकसान, हिंसाचार अशा प्रकारचे गुन्हे घडत आहेत आणि त्या आजूबाजूच्या महिला, आजूबाजूचा रहिवास ठिकाण हा त्या क्लबमुळे त्रस्त होऊन गेलेला आहे. तो तो क्लब तात्काळ बंद केला पाहिजे, अन्यथा त्या क्लबमुळे लाखो लोकांचे घर उद्ध्वस्त होण्याची दाट शक्यता आहे आणि अशा प्रकारचे काही गुन्हे घडलेले आहेत. आणि गेल्या काळात तेरा तारखेला एस पी साहेबांच्या पथकाने त्या क्लबवर छापाही मारलेला आहे. पण ज्या दिवशी छापा मारला त्या दुसऱ्या बारा तासाच्या आत तो क्लब तसाच चालू राहिला. म्हणजे हा क्लब केवळ पैशाच्या हप्त्यामुळे किंवा अनैतिक कोणत्याही कारणामुळे चालू आहे असे आमच्या संशयात आहे. हे क्लब तात्काळ बंद करण्यात यावे अशी आमची मागणी आहे आणि हे क्लब पुढील काळात जर बंद झाले नाही तर आम्ही यापेक्षाही उग्र आणि तीव्र आंदोलन रस्त्यावर येऊन करू. ही
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.